नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे राहुरी, आवक आली आठ हजार तीनशे तेवीस क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे एकोणीसशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर ओतूर, आवक आली तेरा हजार सहाशे बहात्तर क्विंटल, किमान दर आहे सातशे, कमाल दर आहे सोळाशे, सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पारनेर, आवक आली पाच हजार सहाशे अकरा क्विंटल, किमान दर आहे दोनशे, कमाल दर आहे अठराशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट, आवक आली बाराशे सव्वीस क्विंटल, किमान दर आहे तीनशे, कमाल दर आहे सतराशे, सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये.